ए मिठू, शुभ संध्याकाळ टू फॅमिली. आले स्वीटी, केळं पाहिजे तुला? स्वीटी आले बाबू, केळं कोणाला पाहिजे? स्वीटीला आमच्या केळं पाहिजे. मग बाप्पा मोर्या कर, बाप्पा मोर्या कर. आता आमच्या स्वीटीला केळं पाहिजे. आमची स्वीटी बाप्पाला मोर्या करणार आहे. आता मोर्या करते स्वीटी आमची बाप्पाला. स्वीटीने आमच्या welcome केलेलं आहे बाप्पाला. आता आता आमची स्वीटी केळं खाणार आहे. स्वीटी आता माझी केळं खाणार आहे. शुभ संध्याकाळ युट्यूब फॅमिली. बाबू इकडे, ही माझी स्वीटी आहे, बाप्पाला मोर्या करते. आले आले, मिठू ओरडतोय. मिठू मिठू ओरडायला लागलाय. उशीर झाला मला यायलाच. माझ्या सर्व बंधू भगिनींना मला तुम्ही सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. बाबा इकडं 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 थांबा. शुभ संध्याकाळ टू फॅमिली. जय जय महालक्ष्मी. मिठू मम्मी आली. मिठू ओरडतोय तिकडे. श्री स्वामी समर्थ. मिठू ओरडायला लागलाय. तर आले मम्मी आले. चला चहा बनवायला. चहा कोणाला पाहिजे? बघूया काय चाललंय ते घरामध्ये. पसारा दिवसभर आपण सकाळपासून भांडी घासून गेले, एवढी भांडी घासून गेले, लावायची तशीच राहिलेत. स्वीटी आमची काय कामाची आहे? स्वीटी काय माझी कामाची आहे? स्वीटी आमची केळ खाणार आहे आता. आता स्वीटीला केळं देणार आहे मी. मम्मी केळं देते स्वीटीला. मिठू तुला पण देते, थांबा. चावून चावून खा बाबू. ए स्वीटी आले आले, हे घे बाबू. बाबू कॅच. स्वीटी आमची कॅच पकडते. आले आले, बस झालं, चल बस, जास्त नको, मग बुबू होतो ना. बाबू मम्मा खाल्लास? ए बाबू मम्मा खाल्ला तू?
हाँ
पकड मिठू घे. हा मम्माचा मिठू आहे. घे लवकर, नकोय तुला.
ठीक है ठीक है. और मेरा वो पहले के हिसाब में उसमें तीस दिए थे, वो उन्नीस बाकी था फोर्टी नाइन वाले में, तो देखो ना जरा.
घे घे लवकर.